मुंबईत अलीकडेच मोठ्या उत्साहात अनंत चतुर्दशी साजरी झाली. त्या दिवशी शहरभरातील भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला जल्लोषात निरोप दिला. मुंबईचा प्रसिद्ध लालबागचा राजा गणेशोत्सव नेहमीप्रमाणेच चर्चेत राहिला. शनिवारी सुरू झालेली लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक रविवारी भव्य उत्साहात पार पडली आहे. ढोल ताशांच्या गजरात गुलाल उधळून आणि भक्तिरसात भिजवून भाविकांनी बाप्पाला निरोप दिलाय. असा आनंदाचा अनुभव सर्वांनी मिळवला. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीत भक्ती आणि जल्लोषाचं वातावरण असतानाच काही अप्रिय घटनांनी वातावरणाला गालबोट लावलाय. प्रचंड गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी भाविकांना लक्ष्य केलंय. मिळालेल्या माहितीनुसार या मिरवणुकीत तब्बल शंभरहून अधिक मोबाईल चोरीला गेले आहेत. अनेकांनी याबाबत काळाचौकी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केला असून पोलिसांनी आतापर्यंत दहा गुन्हे दाखल केले आहेत. यापैकी चार गुन्हे उघडकीस आणत चोरीला गेलेले चार मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. तसेच चार आरोपींना अटकही झाली आहे. मोबाईल सोबतच सोन्याच्या चेन चोरीचे प्रकारही मोठ्या प्रमाणात घडले आहेत. चेन चोरीच्या बारा प्रकरणांमध्ये पोलिसांनी दोन सोन्याच्या चेन परत मिळवल्या असून बारा आरोपींना अटक करण्यात आली आहे. विसर्जनाचा उत्सव आनंदाचा असला तरी चोरीच्या या घटनांमुळे अनेक भाविकांना निराशा अनुभवावी लागली आहे. Bureau report, R C N news.